ऐकून ऐकून ठेवा, निदान आपल्यासाठी तरी एक झाड लावा. जाताना आपल्याला नऊ मन लागणार आहे, त्या नऊ मनाची तरी व्यवस्था करून ठेवूया. दुसऱ्यानं लावलेल्या झाडावरच आपला शेवट व्हावा हे फार वाईट आहे. आणि म्हणून सतत या वृक्षवल्लीच्या संगोपनाकडं आपलं लक्ष हवं. म्हणून तर या ठिकाणी गायीचा दृष्टांत ज्ञानोबाराय देतात. आपल्या आयुष्यामध्ये मोठेपणा विसरल्याशिवाय लहान काय आहे ते कळत नाही आणि लहानपणा कळल्याशिवाय मोठेपणा कळत नाही. लक्षात घ्या, हा मोठेपणा जोपर्यंत तुम्हाला कळत नाही, ज्ञानोबरायांनी तुकोबरायांनी देवाकडे मोठेपणा मागितला नाही. लक्षात घ्या, ज्याच्याकडं जे नसतं तेच तो मागत असतो. मुद्दा लक्षात घ्या, ज्ञानोबरायांच्याकडे तुकोबरायांच्याकडे मोठेपणा आहे म्हणून तुकोबाराय म्हणतात लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. आम्ही मात्र देवापुढे जाऊन मोठेपणा मागतो. मोठेपणा मिळवण्यापेक्षा एक झाड लावा, मोठेपणा मिळवण्यापेक्षा एखाद्या गरिबाच्या तोंडात घास घाला, हा खरा परमार्थ आहे, सत्य परमार्थ आहे. आणि अशा सत्य संकल्पाचा दाता नारायण, या सत्य संकल्पाच्या पाठीमागं भगवंतही उभा राहतो. कारण भगवंतानं इंद्रपूजा बंद करून त्या ठिकाणी गोवर्धनाची पूजा केली आहे. गोवर्धन म्हणजे दिसणारा देव आहे. ज्या वृक्षवल्लीनं, ज्या पर्वतानं आम्हाला सांभाळलं, त्या गोवर्धनाची पूजा करू हे स्वतः भगवान श्रीकृष्णांनी सांगितलंय. इंद्राची पूजा बंद करून गोवर्धनाची पूजा केली, भूमीची पूजा केली. याचं कारण आपल्या ह्या आयुष्या